प्रकारचा गोंधळ या महाराष्ट्रामध्ये आता सगळा सुरू आहे. कोण कुठे चाललंय, कोण काय चाललंय, म्हणजे मी मागे एकदा मी म्हटलं होतं ना, इतका चुकीचा कॅरम फुटलाय ना की कोणाच्या चौथ्या कोणाच्या भोगत आहेत तेच कळत नाही.
राजसाहेब ठाकरे यांचं भाषण चालू आहे नाशिकमध्ये.
प्रत्येकाला विचार लागतं आज कुठे. काही जण तर वेडे पिसे झालेत, वेडे पिसे.
मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांचं लाईव्ह भाषण नाशिकमध्ये सुरू आहे.
त्या दिवशी मला कळलं कोणीतरी एकाने छाननीच्या वेळेला,
ठाकरे बंधू प्रथमच वीस वर्षातून पहिली त्यांची जाहीर सभा होत आहे एकत्र येऊन नाशिकमध्ये.
म्हणजे फॉर्म भरायची तारीख मुदत निघून गेली होती फॉर्म भरायची, छाननीच्या वेळेला समोरच्याचा एबी फॉर्म घेतला आणि गिळून टाकला.
मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी ठाकरे बंधू हे महाराष्ट्रामध्ये प्रथमच नाशिकमध्ये त्यांची सभा झाली आहे. मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगरमध्ये मोठ्या दिमाखामध्ये सभा होणार आहे आणि रविवारी अकरा जानेवारी रोजी मुंबईमध्ये राजसाहेब ठाकरे, उद्धवजी ठाकरे साहेब यांची सभा होणार आहे.
बरं, वेळ नव्हता, दिवसही नव्हते. एखादा दिवस मिळाला असता तर सकाळी बाबा वाट तरी बघता आली असती त्याची की एबी फॉर्म बाहेर येईल, बाहेर येईल, बाहेर येईल, मग नंतर फॉर्म भरू. ती वेळ नाही दिली. कोणत्या थराला गेल्यात निवडणुका या महाराष्ट्रामध्ये? साठ साठ सत्तर सत्तर माणसं उमेदवार सत्ताधारी पक्षाचे बिनविरोध निवडून येतात. म्हणजे तिकडच्या मतदारांचा मतदानाचा अधिकार पण त्यांना देणार नाही तुम्ही. काही वेळेला तर दहशतीतून आणि काही वेळेला तर काही वेळेला जास्तीत जास्त वेळेला तर पैसे. काय आकडे ऐकतोय, कोणाला एक कोटी, कोणाला दोन कोटी, कोणाला पाच कोटी. आमच्या कल्याण डोंबिवलीच्या इथे तिथे एका काय ते प्रभाग असतात, त्या प्रभागामधल्या तिघा जणांना, एका घरातले तिघे जण उभे आहेत एका प्रभागात, काय ऑफर झाली असेल तुम्ही कल्पना पण नाही करू शकत. एका प्रभागातल्या तीन जणांना, जे तिन्ही जण एका घरातले आहेत, त्यांना पंधरा कोटी रुपयाची ऑफर झाली. पंधरा कोटी, कोणाला पाच कोटी, कोणाला दहा कोटी, कोणाला दोन कोटी, येतात कुठून पैसे? या लेवलला इथपर्यंत परिस्थिती आणली तुम्ही महाराष्ट्राची. एक तर उभं राहू द्यायचं नाही, माणसं विकत घ्यायची, भीती घालायची, दहशत निर्माण करायची आणि अशा वातावरणामध्ये तुम्ही निवडणुका घ्यायला बघताय. मला समजलंच नाही या इथे नाशिकमध्ये पण भारतीय जनता पक्ष, अहो तुमच्याकडे माणसं होती ना, जुनी काम करणारी माणसं होती ना, म्हणजे बावन्न साली जन्माला आलेला एक पक्ष, बावन्न साली जनसंघ नावाने, त्याला दोन हजार सव्वीस ला पोरं भाड्याने घ्यावी लागतात. तुमचे कार्यकर्ते, तुमची माणसं तुम्ही उभी केली होती ना, मग दुसऱ्यांची कशाला कडेवर घेऊन नाचताय? याचं कारण जो पक्षामध्ये इथे काम करतोय तर काही शून्य किंमत. मी समजू शकतो की एखाद्या मतदारसंघामध्ये बाबा दोन जण चांगली लोक असतात, तीन जण चांगली लोक असतात, त्या तीन जणांमधला एखादा निवडावा लागतो, बाकीच्या दोघांना देता येत नाही, मी समजू शकतो, कारण जागाच एक असते. पण जी लोक सतत काम करतायत, इतकी वर्ष काम करतायत, त्यांना पूर्णपणे बाजूला सारून दुसऱ्या पक्षामधला माणूस घ्यायचा आणि त्याला उभं करायचं, हा तुम्ही त्या कार्यकर्त्याचा अपमान नाही करतात? बाहेरून माणसं लागतात तुम्हाला. बरं, ती आणतायत ते आणतायत, ते काही आनंदाने येत नाहीयेत, रात्री पैसे पोहोचवले जातात. म्हणजे आमचे मित्र आता संजय राऊत आता म्हणाले तपोवनातली झाडं इथे त्यांना छटायची त्या महाजनना. अहो, लाकूड तोड्या बरा होता, त्याला देवीने पहिले विचारली त्याची कुऱ्हाड घेतली तर सोन्याची हवी का? तो म्हणाला नाही. मग चांदीची हवी का? नाही. मग त्याची मूळ कुऱ्हाड दिली, तेव्हा तो बोलला नाही, ही माझी कुऱ्हाड. सोन्या चांदीच्या कुऱ्हाडीला पण तो भापला नाही. माहिती मला कळलं, मला कोणाला बद्दल बोलतोय, मला काय सांगताय, नावं ठेवण्यामध्ये मी पटाय, तुम्ही नाही. पण झाडं पण छाटायची ना, पण झाडं छाटायच्या अगोदर स्वतःच्या पक्षामधले कार्यकर्ते छाटले. या पक्षामधली लोक छाटली पहिली, बाहेरून झाडं मागवली आणि ती आता पक्षात लावतायत. ही कोणती परिस्थिती, हे कोणतं राजकारण, हे कोणत्या निवडणुका चालू आहेत महाराष्ट्रामध्ये? दोन हजार बारा साली ज्यावेळेला माझी ज्यावेळेला इथे सत्ता आली, सतरा साली ते फडणवीस आले आणि म्हणाले म्हणाले मी नाशिक म्हणे मी दत्तक घेतो. आणि त्या सगळ्या गोष्टींना नाशिककर भुलले आणि आम्ही जी कामं करून ठेवली होती ती सगळे विसरले. आणि दत्तक घेतो म्हटल्यानंतर हा बाप परत फिरकलाच नाही.
काय काय गोष्टी करतो म्हणून सांगितल्या होत्या, कोणत्या कोणत्या गोष्टी करतो म्हणून सांगितल्या होत्या. आता साधी गोष्ट बघा, दोन हजार बाराला जेव्हा आम्ही इथे सत्तेमध्ये आलो त्यावेळेला कुंभमेळा झाला, अत्यंत यशस्वी कुंभमेळा झाला. त्यावेळेला इथे.